श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. आणि आज तब्येत थोडी नरम गरम आहे, सर्दी, डोकं कणकण, तब्येत थोडी बरी नाही आज. आत्ता आलेले आहे मी दुकानातून. आणि कसं असतं बघा मैत्रिणींनो, कोण तर आपल्या घरामध्ये आलं तर त्यांना एकदम असं प्रसन्न छान वाटण्यासाठी काय हवं असतं, तर आपलं घरच व्यवस्थित नीटनेटकं असलं की येणाऱ्या माणसाला पण खूप बरं वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि घरात इकडे तिकडे फिरताना बघा तुम्ही पण कधी पण माणूस आला आणि घर त्याला आवडलं तर ते सगळीकडे फिरून बघतं, सगळीकडे बघते कुठं काय ठेवले, कुठं काय ठेवले आणि कसं व्यवस्थित ठेवले हे सगळं बघतं. आणि त्या टिप्स ते सुद्धा फॉलो करतं बघा. म्हणजे जेणेकरून काय होतं तर आपल्यामुळे त्यांना पण चांगली सवय लागते आणि चांगल्यातनं चांगलंच होत असतं, त्यामुळं त्यांनी पण चांगलं काहीतरी घेतात. त्याच्यासाठी काय करायचं तर घरात कोणती पण वस्तू असू दे, पण त्याची जागा ही फिक्स पाहिजे, लक्षात ठेवा. त्या वस्तूची ती जागा, त्या वस्तूची ती जागा, अशी म्हणजे जागेवर वस्तू जिथल्या तिथं ठेवल्या तर अजिबात आपल्या घरामध्ये पसारा पण होत नाही आणि घर असं विस्कटलेलं कसं तर असं दिसत नाही, छान दिसतं मग घर. म्हणून प्रत्येक गोष्टीला, घर बारकं असू दे मोठं असू दे, पण प्रत्येक गोष्टीला जागा ही पाहिजे बघा. ते भले एक तुम्ही मोळा मारून तिथं अडकून ठेवा, पण जागा ही त्याची फिक्स पाहिजे. आणि प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही असे छोटे छोटे डबेसुद्धा करू शकता. म्हणजे पेन असले तर पेन ठेवायला डबा, चार्जर असले तर आता मोबाईल प्रत्येकाकडे आहे, त्यामुळे घरात 2-3 मोबाईल असतात, 2-3 चार्जर असतात, त्याचे ते डब्यात घालून ठेवला तरीसुद्धा म्हणजे तो डबा घेतला की प्रत्येकाचा चार्जर गावतो. अशा पद्धतीने आपण नियोजन जिथल्या तिथं प्रत्येक गोष्टीचं करायचं आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक जागाच करायची. आता मी कोणकोणत्या म्हणजे वस्तूला कुठे कुठे जागा केली आहे त्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. आता हे पहा मैत्रिणींनो, हा सेक्शन आहे तुम्ही पूर्ण म्हणजे बाऊल मग काचेचे असू दे किंवा प्लॅस्टिकचे असू दे ते ठेवण्यासाठी केलेलं आहे. तर का केलेलं आहे, जेणेकरून आपण खीर केली किंवा आपण जर पावभाजी केली तर इथल्या इथं आपल्याला मिसळ केली तर मिसळ आपण ह्याच्यामध्ये खाऊ शकतो. आणि हे जे आहे ते खिरीसाठी वगैरे वापरू शकतो किंवा अचानक कोण पाहुणे आले तर कप वगैरे आपल्याला इथल्या इथे मिळून जातात. त्याच्यासाठी मी हा सेक्शन त्याच्यासाठी केलेला आहे. म्हणजे मला इथल्या इथं सगळंच गावतं ते. आणि आता इथं वर बघू शकता तुम्ही, हे जे बरण्या आहेत ह्या प्लॅस्टिकच्या आहेत, तर एवढ्या काय मला लागत नाहीत, पण मी का ठेवलेल्या आहेत, एखाद्या वेळेस जर आपल्याला फ्रीजमध्ये काय पण ठेवायचं असलं तर यात घालून ठेवू शकतो. आलं ठेवू शकतो, मिरच्या ठेवू शकतो, असं भरपूर काही आपण लिंबू ठेवू शकतो, असं फ्रीजमध्ये यामध्ये भरून ठेवू शकतो. भेंडी पावशेर आणली तर भेंडीसुद्धा आपण या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो किंवा पुदिना आणला म्हणून मी एक्स्ट्राच्या बरण्या त्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही हे सगळे चमचे आहेत. आता माझ्याकडे काही स्टँड नव्हतं त्यामुळे मी काय केलेलं आहे तर असं मोळ मारलेले आहेत. चाकूसुद्धा मी अडकून ठेवलेला आहे बघा. हे सगळे चमचे मी इथं ठेवलेले आहेत. तसेच हा उत्तापा आंबोळीचा तवा ठेवलेला आहे इथं. त्यानंतर हे चमचे बघू शकता तुम्ही, चमचे पण इथल्या इथं मला लगेच गावतात त्यामुळे मी असं ठेवलेलं आहे. लायटरसुद्धा मी अडकून ठेवलेला आहे बघा. तसंच चहाची गाळणीसुद्धा मी अडकून ठेवलेली आहे. म्हणजे कसं होतं तर ज्यावेळी आपण भाजी वगैरे बनवतो, आता इथं माझा किचन ओटा आहे आणि इथं लगेच हे चमचे वगैरे मी अडकवलेले आहे. इथल्या इथं मला घ्यायला पण बरं पडतं आणि कुठला पण चमचा मला लागणार असेल तर एवढ्या भागामध्ये मला तो मिळून जातो. आणि काहीच नाही बघा, स्टँड नाही का काय नाही. असे छोटे छोटे मी मोळे मारलेले आहेत आणि मोळ्यासने मी सगळं अडकून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जी आपली सांडशी असते ही सांडशीसुद्धा मी इथं असं अडकून ठेवते. सांडशी पण अशी अडकून ठेवते मी. असं व्यवस्थित अडकून ठेवले की आपल्याला इथल्या इथं गावतं. त्यानंतर खाली बघा इथं सुपासाठी सुद्धा मी एक मोळा मारलेला आहे आणि सुपाला या काय होतं तर होल नव्हतं, तर मी काय केलं त्याला मोळा असं तापवून त्याला होल पाडलेला आहे इथं सुपाला त्या. आणि त्याच्यात काय केलेलं आहे तर एक अशी छोटीशी नाडी घालून मी ना त्याला बांधून इथं असं हुक करून सुपाला पण मी इथं जागा केलेली आहे बघा. त्यानंतर इथं बघा तांबे वाट्या, तर हे बघा जेवढ्या लागतील तेवढ्याच वाट्या मी काढलेल्या आहेत, जास्त काय नाही. आणि त्या व्यवस्थित ह्या वाट्या ज्या म्हणजे अशा फुलपात्र असतात त्या एकीकडे ठेवलेल्या आहेत आणि अशा गोल वाट्या असतात त्या एकीकडे ठेवलेल्या आहेत. म्हणजे जेणेकरून आपल्याला समजा आमटी घ्यायला पाहिजे असेल तर ही वाटी लागते आणि चहासाठी वगैरे तर ही वाटी लागते आपल्याला. त्यानंतर तांबेसुद्धा सगळे तांबे मी एका ठिकाणीच ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला ज्यावेळी जेवाय बसतो किंवा कोण आलं तर इकडे तिकडे हुडकायला लागत नाही, इथल्या इथं आपल्याला सगळं मिळून जातं. त्यानंतर पराती बघू शकता तुम्ही किती आहेत, 4 पराती आहेत माझ्याकडं आणि त्यासुद्धा मी एकाच ठिकाणी पराती ठेवलेली आहेत. त्यानंतर ही जी आहे ती पुरणाची चाळण आहे, ती पण मी तिथंच ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपण नियोजन करायचं की एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू आपल्याला मिळाल्या पाहिजेत. आता इथं पोळपोट बघा, पोळपोटला पण एवढीशी जागा होती तर तेवढ्यात मी ती जागा त्याला ॲडजस्ट केलेली आहे आणि तिथं ठेवलेलं आहे. आणि मांडणी पण आपली व्यवस्थित ठेवायची, म्हणजे बघणाऱ्याला पण बघून खूप समाधान वाटतं. त्यानंतर इथं सगळे असे डबे ठेवलेले आहेत मी.
आणि ज्या प्यायच्या घागरी असतात त्या सगळ्या एका ठिकाणी ठेवल्यात बघा, वर एकाच ठिकाणी घागरी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर हे असे स्टीलचे डबे ठेवले आणि ताटं मांडत असताना पण पुढे लहान आणि पाठीमागे मोठी ताटं मांडायची आहेत. प्लेटा पण तशाच करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला कशाला पण पाहिजे असेल तर इथल्या इथं लगेच गावते. आता ह्या झाकण्या आहेत, सगळ्या झाकण्या आहेत या. आपल्याला जेवण करताना झाकायला लागेल तर पटकन आपण इथं घेऊ शकतो. मिक्सरचं भांडं पण मी इथं लगेच ठेवते समोरच, त्यामुळे लगेच पटकन गावतं. त्यानंतर ही पातेली, आता ही जी पातेली आहेत ही चहासाठी वगैरे मी वापरते किंवा जेवण आपलं शिल्लक राहिलं तर काढून ठेवण्यासाठी ही मी पातेली वापरते. आणि डेचकं काय मग आपल्याला पाणी वगैरे घेण्यासाठी किंवा उकळण्यासाठी पाणी कोणत्या तरी पदार्थाला मग डेचके आपण वापरू शकतो. आणि पातेली पण मांडताना बघू शकता तुम्ही कशी मांडायची आहेत. मांडणी आपली व्यवस्थित असावी अशी, अशा पद्धतीने. आणि कढया माझ्याकडे जवळजवळ 4 असतील. हे बघा कढई किती आहेत माझ्याकडे, 1, 2, 3 आणि 4, 4 कढई आहेत. मी एकमेकात घालून ठेवलेले आहेत कारण की जागा नाही आहे त्यामुळे. त्यानंतर खाली कुकर आहेत बघा, 4 कुकर आहेत माझ्याकडे. आता हा खालचा आहे तो नवीन काढला आहे मी आणि आधीचे 2 जुने आहेत आणि एकात भात आहे. अशा पद्धतीने मी मांडणी केलेली आहे. जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवायच्या. त्यानंतर इथं बघू शकता आता हा घोळणा आहे, आपल्याला घोळायला वगैरे लागतो, तर मी याला इथं असा मोळा मारलेला आहे आणि त्याला मी ते अडकून ठेवते, म्हणजे व्यवस्थित राहतो. आता हा वायपर आहे तर याला पण मी इथं असं मोळा मारलेला आहे आणि त्या मोळ्यालाच मी काय करते तर असा तो अडकून ठेवते, म्हणजे व्यवस्थित राहतो. आता ह्या ज्या बारड्या आहेत ह्यात पांढऱ्या रांगोळ्या आहे आणि यात कलरची रांगोळी आहे. साचे पण यामध्येच आहेत, जे आपण रांगोळी घालण्यासाठी वापरतो ते साचे पण यामध्ये आहेत आणि यात पूर्ण पांढरी रांगोळी आहे. मग आपल्याला ज्यावेळी पांढरी रांगोळी पाहिजे असते तो त्यावेळी आपण ह्यातनं घेऊ शकतो, म्हणजे सगळीकडे हुडकायला लागत नाही. किंवा वर जर समजा तुम्ही रंगीत ठेवला आणि खाली पांढरे ठेवला असता तर मग ते काढा मग घ्या असं नाही, फक्त यात पांढरे आहे आणि रंगीत ज्यावेळी पाहिजे असते त्यावेळी ह्यात घेऊ शकतो. किंवा कुठलाही साचा जर आपल्याला पाहिजे असला तर यामध्ये आपण घेऊ शकतो. आता ही मोठी कॅरी बॅग आहे बघा, तर यात मी सगळे नारळ घालून ठेवलेले आहेत. नारळ आता ते फोडायचे आहेत चांगले, म्हणजे जेवढे चांगले निघतील तेवढे घ्यायचे आणि मग टाकून द्यायचे. पण सगळे नारळ मी एका ठिकाणी ठेवलेत जेणेकरून आपण जे फोडायला घेतो त्यावेळी बरं पडतं. आता हे कुकरचे डबे पण बघू शकता एका ठिकाणी ठेवलेले आहेत, म्हणजे मला ज्यावेळी कुकर लावायचा असेल त्यावेळी तो डबे इथल्या इथं मिळून जातात.
आता इथे बघू शकता तुम्ही देवाचे हळदी कुंकू असे बरणीमध्ये मी भरून ठेवलेले आहेत. ज्यावेळी आपल्याला लागते त्यावेळी इथल्या इथं, आता हा देवारा आहे तर इथल्या इथं आपल्याला ते लगेच घेता येतील. त्यानंतर माझे जे साहित्य आहे बघा, कानातलं गळ्यातलं वगैरे, तर असे बॉक्स केलेत मी आणि त्या बॉक्समध्ये परत बांगड्या वगैरे अशा डब्यांमध्ये मी भरून ठेवलेले आहेत. असं प्रत्येक गोष्टीचं आपण नियोजन करायचं म्हणजे आपल्याला बरं पडतं. पंखा वगैरे पण खाली ठेवण्यापेक्षा असं हुक मारून भिंतीला अडकवलं की बरं पडतं बघा, जेणेकरून खाली आपला पसारा होत नाही आणि आपल्याला खालची जागा सगळी रिकामी वापरायला मिळते. तर इथे बघू शकता तुम्ही हा झाडू आहे, तर झाडूला अडकवण्यासाठी सुद्धा मी मोळा केलेला आहे. या मोळ्यालाच मी हा झाडू अडकवते. त्यानंतर ही सुपली ही खराब झालेली आहे, तर फक्त जे मी बाहेरची गॅलरी लोटते त्यातला कचरा भरण्यासाठी ही सुपली मी वापरते, तर तिच्यासाठी मी हा मोळा इथं मारलेला आहे. आणि ही जी सुपली आहे ही मी घरात वापरते, तिच्यासाठी मी इथं खाली मोळा मारलेला आहे. आणि हे बघा, हे भांड्याचं जाळ आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा मी वरती असा मोळा मारला आणि त्यालाच मी अडकवते असं, म्हणजे आपल्याला ज्यावेळी भांडी घासायचं असेल त्यावेळी लक्ष लगेच इथे मिळून जातं. आणि खाली ठेवत नाही मी, वरच अडकवते, त्यामुळे काय होतं तर खाली पसारा होत नाही. छत्रीला सुद्धा मी मोळा मारलाय बघा असा. त्यानंतर आपण ही जी हे असते ते याने अंग घासण्यासाठी किसणे वगैरे वापरतो ही, तर त्याच्यासाठी सुद्धा मी इथं असं हे हे आहे तर त्याला अडकून ठेवलेलं आहे. खाली कुठलं ठेवायचं नाही म्हणजे हे होत नाही. आता हे मी फरशी पुसण्यासाठी वापरते, तर ते सुद्धा मी अडकून ठेवलेलं आहे. आता ही जी आहे ती एक्स्ट्राची अशी जाळी आहे माझी भांडी घासायची, तर ही मला लागत नाही, म्हणून मी याच्या आत काय ठेवले तर रोज जे आपण फरशी वापरायला फरशी पुसायला जे म्हणजे कापडं वापरतो किंवा पायपुसणे असतात आपल्या, त्या यामध्ये मी ठेवलेल्या आहेत. इथं पण एक छत्री मी अडकवलेली आहे बघा अशी मोळ्याला. त्यानंतर यामध्ये मी असं मोळ्याला इथं अडकून दात घासायचे ब्रश, परत आपले जे हे असतात टूथपेस्ट ती इथं ठेवलेली आहे. आता इथं आहे हा आकाशकंदील आहे बघा. आकाशकंदील मी पूर्ण असं पोत्यात घालून पॅक करून त्याला सुद्धा मुळा मारलेला आहे आणि वर असा अडकून ठेवलेला आहे बाथरूमच्या एका कोपऱ्यात. तर इथं बघू शकता ही सुपली आहे, ही सुपली आहे, तर ह्या सुपलीने मी फक्त देवघराच्या जवळचं लोटत असते इथलं, तर ती सुपली मी तिथं ठेवलेली आहे, जेणेकरून काय होतं तर आपल्याला इथल्या इथं घेऊन लगेच लोटता येतं. त्यामुळे देवघराची तिथंच मी ती सुपली ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण प्रत्येक गोष्टीचं जिथल्या तिथं म्हणजे त्याची जागाच करायची, म्हणजे आपल्याला पसारा घरामध्ये अजिबात होत नाही. मी आता कुठं कुठं कशी कशी जागा केलेली आहे तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की कसं कसं काय करायचं. स्टूल खुर्ची असते त्यालासुद्धा मोळा मारून तुम्ही वर अडकू शकता भिंतीला, जेणेकरून खाली पसारा होत नाही. म्हणजे ज्यावेळी पाहुणे येतात त्यावेळी तुम्ही काढून जरी घेतला तरीसुद्धा चालते. हे कॅलेंडर आहे बघा, इथं कॅलेंडरला बी मोळा मारून मी इथं असं अडकवलेलं आहे. त्यानंतर या चटया आहेत बघा, लहान चटया, कोणतर आल्यात, कोणतर आपल्यात पाहुणे वगैरे आलं तर इथल्या इथं स्वयंपाकघरामध्ये घ्यायला बरं पडतं, त्यासाठी मी इथं ठेवलेले आहेत. पिशवी बघा, आता भाजी वगैरेला आपण जातो त्यावेळी असं मोळं मारून पिशवी अडकून ठेवायची, म्हणजे आपल्याला लगेच तिथल्या तिथं घेता येतात. आता ही लोटके आहेत बघा, जे आपण लक्ष्मीपूजेला वापरतो ती लोटके, ती मी अशी बरण्या केलेल्या आहेत आणि त्यात भरून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर या पंत्या आहेत बघा, दिवाळीत वापरतोय त्या, तर त्या पंत्यासुद्धा मी यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून ज्यावेळी आपल्याला लागेल त्यावेळी लक्ष लगेच मिळून जातात.
जर शिळा भात राहिला तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. काय करायचं तर कुकरमध्ये थोडंसं गार पाणी त्या भातावर ओतायचं आहे आणि त्या कुकरला 1 ते 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत. शिट्ट्या देत असताना गॅस एकदम बारीकच ठेवायचा. ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरच करायची आहे. अगदी आपण जो ताजा भात बनवतो तसा भात तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. मी माझ्या घरामध्ये जर शिळा भात राहिला तर अशाच पद्धतीने भात तयार करते.
पण त्या वगैरे कसं होतं मैत्रिणींनो, इकडं तिकडं पडून फुटून जातात. बघू शकता तुम्ही कधी पण दिवाळी झाली की आपण मग इथं ठेव तिथं ठेव असं करतो आणि मग काय होतं तर त्या इथं तिथं पडून फुटून जातात. त्याच्यापेक्षा दिवाळी झाल्यावर लगेच तुम्ही असं भरून ठेवला तरी चालतं. ज्यावेळी आपल्याला लागतात त्यावेळी परत त्या वापरता येतात, लक्षात ठेवा. कारण आणायचं आपण हो म्हणून महागातलं, त्या काही लगेच एकदा दिवाळी तुम्ही वापरला तर खराब होत नाही. आणि जरी खराब झाल्या तरी 25-30 रुपयेचा कलर आणायचा, रंगवून त्या परत नवीन होतात. आणि रंगवल्यावर तर तुमच्या पंत्या वगैरे गळतच नाहीत, खूप चांगल्या राहतात. मी खूप पंत्या रंगवूनसुद्धा वापरलेल्या आहेत, त्यामुळं कोणती पण वस्तूचं म्हणजे नुकसान होणे किंवा आपल्या हातनं त्या मात्रा होणे त्याची काळजी घ्यायचं, जेणेकरून चार पैशाची बचत झाली पाहिजे. कारण आपण घाम गाळून पैसा म्हणजे कमवतो आणि ते उगाचच वायफळ कोणतीच गोष्ट घालवायची नाही. एक एक गोष्ट कशी आपण गोळा करतो आणि कष्ट करणाऱ्यालाच माहिती असतं की कसा पैसा मिळतो ते. आपण खर्च करणाऱ्याला काय माहीत नसतं, लक्षात ठेवा. कारण घाम गाळून गाळून त्यानं एक एक रुपया मिळवलेला असतो आणि या महागाईमुळे आता खूप अवघड झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येक वस्तूची जागा ही फिक्स करून जिथल्या तिथं ठेवायचं. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका.